हा?
साहेब काय करायला लागलाय?
अगं काय नाही बघ दिदू बाळा, आपले अं, काय म्हणतात त्याला, <laughs> म्हणजे ती काय म्हणतात त्यांना ग?
सबस्क्रायबर्स.
हा, लय जणांनी विचारलंय तुमची सासूबाई कधी व्हिडिओ मध्ये येत नाही, कुठं आहे काय आहे. तर माझी सासूबाई माझ्यापाशीच असती आणि मी एकच सून आहे त्यांना, एकुलती एक एकच लेक असल्यामुळं एकच सून आहे, मला जाऊ नाही कोण नाही. आमच्या सासूबाई असते त्या, पण आता आज बायका आलत्या हळदी कुंकाला, तर लवकर आवरून आले ते ती घरी मला मदत करायला. हळदी कुंकाला कोण कोण येतंय असं हाताखाली द्यायचं करायचं, तर मी त्यांची पण वटी भरत असते हळदी कुंकू लावून. ही आमच्या सासूबाई त्या चोवीस तास रानात असते त्या, मी काय करत नाही. मला पहिल्यापासूनच त्यांनी काय काम करू दिलं नाही, कारण की लहान लहान लेकरं झाली. मग ती म्हणल्या तुझं तू घरातलं बघ, माझी मी बा घरातलं बाहेरचं बघते, असं झालंय.
बघते काय करते ते ती. हम्म.